नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट झणझणीत असं सुक्कं मटण बनवणार आहोत. मटण सर्वच बनवतात, एकदा अशा पद्धतीने हे चटपटीत असं सुक्कं मटण बनवून बघा. नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे मटण तयार होतं. तर आज आपण इथे सुकं मटण कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. स्वच्छ साफ करून घेतलेलं एक किलो मटण आहे. तर इथे आपण मटण स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर बारीक उभा पातळ चिरून घेतलेला एक कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान परतवून झालेला आहे. कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण चार ते पाच लसूण पाकळ्या बारीक अशा ठेचून घ्यायच्या आणि इथे आपण आता फोडणीमध्ये त्या परतवून घेणार आहोत. तर इथे आपण चार ते पाच लसूण पाकळ्या आपण ठेचून घेतलेल्या आहेत. कांदा आणि लसूण आपण आता स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. तर कांद्याचा रंग बदलेपर्यंत आपण कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि लसूण छान परतवून झालेला आहे. पाव चमचा आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. पाव चमचा हळद. तर इथे आपण कांदा आणि लसूणमध्ये हळद परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण हळद कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे हळद परतवून झालेली आहे. तर इथे आता मटण आपण फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे दोन ते तीन मिनिटांसाठी आपण मटण छान कांद्यावर परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मटण कांद्यावर छान परतवून घ्यायचं आहे. मटण तुम्ही कुकरमध्ये सुद्धा तीन ते चार शिट्यांमध्ये शिजवून घेऊ शकता. एकदा अशा पद्धतीने हे मटण बनवून बघा. तर इथे आपण आता कढईमध्ये हे मटण व्यवस्थित असं कांद्यामध्ये परतवून झालेलं आहे. तर इथे आता पाण्याचा वापर न करता मटण आपण व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण आता इथे कढईवर मटण परतवून झाल्यानंतर आता कढईवर आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण पाणी ठेवणार आहोत. तर इथे आपण आता पाच ते सहा मिनिटांसाठी वाफ देणार आहोत आणि वाफेवर मटण आपण शिजवून घेणार आहोत. म्हणजे वाफेचं पाणी होतं, मटणामध्ये आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. ताटावरचं पाणी पाच ते सहा मिनिटांमध्ये छान गरम होतं, तेच पाणी आपण आता मटणामध्ये ओतणार आहोत. पाहू शकता आपण झाकण ठेवल्यामुळे मटणाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि आपण गरम पाण्याचा वापर केलेला आहे. तर मटण शिजण्यासाठी इथे तुम्ही गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे मटण छान आपलं शिजलं जातं. इथे आता पाण्याचा वापर केल्यानंतर मटण एकदा ढवळून घेणार आहोत आणि झाकण ठेवून मटण आपण आता शिजवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हे मटण बनवून बघा, नक्कीच तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने हे मटण बनवाल. छान चविष्ट असं हे सुकं मटण तयार होतं. तर इथे आपण आता झाकण ठेवून मटण शिजवून घेणार आहोत. तुमच्या इथे जर कुकर असेल तर कुकरमध्ये हे मटण तुम्ही शिजवून घेऊ शकता.
तर इथे अधूनमधून एक ते दोन वेळा मी झाकण काढून मटण व्यवस्थित असं ढवळून घेतलेलं, कारण पाण्याचा अंदाज घेण्यासाठी एक ते दोन वेळा आपण झाकण काढून मटण आपण ब ढवळून घ्यायचं, म्हणजे पाण्याचा अंदाज समजतो. तर इथे आता मटण कितपत शिजलेलं आहे ते पाहूया. पाहू शकता मटण छान मऊ असं शिजलेलं आहे आणि हाडापासून मांस वेगळं होत आहे. तर इथे मटण छान शिजलेलं आहे. आता आपण यामधून आपण अर्ध मटण आपण सुकं बनवणार आहोत. तर सुकं मटण बनवण्यासाठी इथे आपण एक मोठा बारीक चिरलेला कांदा आणि अर्धी वाटी सुकं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर कांदा आणि खोबरं छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक करून घेणार आहोत. कांदा खोबरं भाजून घेतलेलं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण सात ते आठ छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा आणि अर्धा टोमॅटोचा वापर करणार आहोत. छोटा टोमॅटो असेल तर तुम्ही एक टोमॅटोचा वापर करू शकता. इथे मोठा टोमॅटो होता म्हणून मी अर्ध्या टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर इथे आपण अर्धा किलो मटण सुकं बनवणार आहोत, त्याच्यासाठी आपण इथे अर्ध्या टोमॅटोचा वापर केलेला आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण अगदी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर आपण इथे तेजपत्त्याचा वापर करणार आहोत. इथे मी खडे मसाल्याचा वापर न करता फक्त तेजपत्त्याचा वापर केलेला आहे, म्हणजे तमालपत्र. तर इथे आता तमालपत्र छान परतवून झालेलं आहे आणि आता आपण कांदा, खोबरं, आलं लसूण आणि टोमॅटो आपण बारीक करून घेतलेला आहे, तो आपण आता इथे एक फोडणीमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते परतवून घेणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हे सुकं मटण बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच जा दोन चपात्या जास्त खाल. तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण हे वाटण छान परतवून झालेलं आहे. साधारण तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यानंतर आपण इथे आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. पावडर मसाल्यामध्ये घरगुती लाल तिखट दोन चमचे, घरगुती लाल तिखट म्हणजे ते साठवणीचा मसाला एक चमचा आपण इथे मटण मसाला वापरणार आहोत आणि एक चमचा आपण इथे घरी बनवलेला गरम मसाला वापरणार आहोत. इथे तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता. इथे मी घरी बनवलेला एक चमचा गरम मसाल्याचा वापर करणार आहे. तर इथे आता पावडर मसाले आपण तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता पावडर मसाले गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण परतवून झालेले आहेत. पावडर मसाले परतवून झाल्यानंतर आपण मटण शिजवून घेतलेलं आहे. त्यातील आपण अर्धा किलो मटण आणि स्टॉक आपण इथे वापरणार आहोत. म्हणजे मटणामध्ये जे पाणी आहे त्यातील अर्ध पाणी आणि अर्ध मटणाचा वापर करणार आहोत.
अर्ध्या मटणाचा आपण रस्सा बनवणार आहोत. तर इथे आपण प्रथम सुकं मटण बनवणार आहोत. तर आपण अर्धा किलो इथे मटणाचं आपण सुक्कं बनवणार आहोत. तर इथे हे मटण सुकं बनवण्यासाठी इथे पाण्याचा जास्त वापर न करता तुम्हाला कितपत हे सुकं मटण हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही मटणामध्ये जे पाणी असतं त्या पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आपल्याला हे मटण एकदम सुकं बनवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी आपण इथे थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे. मटण आता व्यवस्थित असं फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे आणि आता इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. तर इथे आता मिठाचा वापर केल्यानंतर मटण आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे मटण आपलं ढवळून झालेलं आहे. मटण ढवळून झाल्यानंतर इथे आता आपण थोडंसं मटण जे आपण शिजवून घेतलेलं पाणी आहे त्याचं थोडंसं आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत, कारण आपण हे मटण आहे ते पाच ते सहा मिनटासाठी आता वाफवून घेणार आहोत. तर अगदीच सुकं झालेलं आहे, त्याच्यामुळे आपण थोडंसं इथे जे मटण शिजवून घेतलेलं पाणी आहे ते आपण इथे वापरणार आहोत. तर इथे आता मटणामधील आपण पाण्याचा वापर केल्यानंतर मटण एकदा ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मटण एकदा ढवळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला आता पाच ते सहा मिनटासाठी वाफ देणार आहोत. मस्त चमचमीत आणि झणझणीत असं हे सुकं मटण तयार होतं आणि अगदी झटपट तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे मटण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता मटण आपण व्यवस्थित असं ढवळून झालेलं आहे. तर इथे आता मटण ढवळून झाल्यानंतर आपण बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता कोथिंबीरीचा वापर केल्यानंतर पाच ते सात मिनिटासाठी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपण झाकण ठेवून मस्त अशी वाफ देणार आहोत. तर इथे पाहू शकता छान तर्रीदार आणि अगदी चमचमीत आणि झणझणीत असं हे मटण तयार होतं. तर इथे आता पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून पाहूया. मस्त तर्रीदार असं झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हे मटण बनवून बघा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि इथे आता सुकं मटण तयार झालेलं आहे ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर हे सुकं मटण तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अगदी ब्रेडबरोबर किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. मस्त चमचमीत झणझणीत असं हे सुकं मटण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे सुकं मटण बनवून बघा. बनवायला सोपं आणि खायला तर अतिशय चविष्ट असं हे सुकं मटण तयार होतं. नक्की एकदा अशा पद्धतीने हे मटण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.